कुणाला नावं ठेवत बसू नका, कुणाचं वाईट चिंतू नका, त्यातून सुद्धा आजार येतात, हे लक्षात ठेवा. आणि जगायचं तर हसत खेळत जगायचं, आनंदात जगायचं. बरीच लोक कसे असतात माहिती का, दुःख कशाचं करायचं हे बी माहित नाही. हे आमचे कार्यकर्ते तरी कॉलेजमध्ये कुठल्या तरी पोरगीनं धोका दिलेला असते, त्याचं अजून काढत बसते. नाही मी लय रे तिच्या लय लव होतं म्हणते माझं, त्या दगडावर बघ की नाव लिहिलं होतं. अरे ज्यांची ज्यांची दगडावर नाव लिहिली त्यातलं एक तरी झालंय का लगीन कुणाचं? झालंय लग्न कुणाचं? तुमची नावं दगडावरच राहिली. आणि नंतर जाऊन त्याच्यावर खाट मारते, नाही म्हणते धोका दिलाय तिनं, माझं दिल तुटलंय. अरे ब्लॉकेजेस नाही, दिल का जमायला लागले, तुझं तुटल्यावर तू जायला पाहिजे होतास. तिचं लग्न झालं, तिला मुलं झाली, तरी हे आपलं त्याचं कधीतरी तिच्या आठवणीत असं. चला विनंती करतो, पाया पडतो, हसत खेळत आयुष्य जगलो पाहिजे आपण. आनंद हा वाटता आला पाहिजे. आणि जगायला काही खर्च नाही, खूप कमी खर्च. जगायला पैसे जर लागत असते तर इतर प्राणी पक्षी मग बिन पैशाचे कसे जगतात? चिमणी दरवर्षी नवीन घर बांधते, दरवर्षी, पण टेन्शन घेते का? घेते का टेन्शन? याला कुठनं साहित्य आणू, काय करू? अहो निसर्ग देतोय त्याला, आपल्याला पण निसर्ग देतोय, पण आपल्याला पैसा आल्यामुळे ना निसर्गातल्याच वस्तू आपण विकायला काढल्या. दगड कोण कोण देतोय सांगा? कुठनं तयार होतो? निसर्गातूनच. त्याचा व्यवसाय मांडलाय आपण पैसे कमवायसाठी, त्याचा व्यवसाय मांडलाय. सिमेंट, वाळू हे कशातून येते सगळं? कुठून येते? कोण तयार करतं का? मॅन्युफॅक्चरिंग कोण होते? तयार करतात, पण कशाच्या जीवावर? ह्या आपल्या निसर्गातल्या संपत्तीच्या जीवावरतीच. आज औषधं जी तयार होतात कुठनं येतात सांगा बरं? निसर्गातल्या संपत्तीतूनच तयार केलंय. म्हणजे मूळ काय आपलं? निसर्ग आहे, मान्य आहे ना? मग ते डायरेक्ट जर आपल्याला मिळालं तर प्रोसेसचे पैसे द्याच कशाला, फुकट मिळते तुम्हाला, फुकट मिळते. हे फक्त किंमत ठेवा. एवढ्या सगळ्यांना ऑक्सिजन इथं मिळतोय, आता मिळतोय का नाही? श्वास घेता की नाही सगळे? हे कोण देतंय तुम्हाला ऑक्सिजन? कोण पुरवतंय? आणि हे जर दवाखान्यात एवढ्यांना जाऊन लावायचं असतं तर किती खर्च आला असता? जाऊ दे खर्च, मिळाला तरी असता का? कोविड मध्ये बघितलंय आपण, कोरोनामध्ये बघितलं की नाही? ऑक्सिजन मिळाला नाही लोकांना, मिळाला का? पण निसर्ग तुम्हाला फुकट वाटतोय, त्याची किंमत ठेवा की जरा तरी. आज श्वास मिळतोय तुम्हाला, पाणी कोण देतंय?
देतोय ना. कोण तयार करतं का पाणी? निसर्ग तयार करतो. आणि निसर्ग तुम्हाला फुकट देतोय. कुठं एखाद्या झरण्याखाली गेलात, पाणी प्यायला लागलात, आंघोळ करायला लागलात, काय त्याचं भाडं घेतोय का? पैसे घेतोय का तुमच्याकडून? ए म्हणला ग्लास 10 रुपये ग्लास आहे का? आणि जे माणूस तयार करतोय त्याला लई किंमत आहे. तो कसा ग्लास आहे ते तुम्ही बघा, आम्ही लांब आहे. विचार करा साहेब, निसर्गाकडून फुकट मिळते, पण त्यातनं काय फायदा आहे का? पाण्यातून काय आहे? जीवन आहे. त्यातनं जीवन आहे का? उलट संसाराची भट्टी लावतो आपण. विचार करा तुम्ही, खरंच विचार करा. आणि आजपासून सत्य बघायला शिकायचं. मी खरं बोलायला आलोय, खरं सांगायला आलोय. थोडासा विचार करा. इतर प्राण्यांना, पक्ष्यांना, किती प्राणी जाऊन सांगा क्रिएटिन लेवल चेक करतात, जरा किडनी क्रिएटिन लेवल वाढलंय का बघावं जरा. इथं मला वाटतंय शुगरचे पेशंट आहेत ना, ह्यांना जास्त त्रास आहे, क्रिएटिन लेवल वाढलं कमी झालं, हे कसं कळलं तुला? बिना तपासणीचं कळालं म्हणून दे शपथ बरं. का तपासणी केली ते सांग बरं. शुगरची लक्षणं सांगा बरं. थायरॉइड थायरॉइड म्हणून तुम्ही जे दंगा करता महिला मंडळ, मला सांगा थायरॉइडचं लक्षण सांगा बरं. आहेत माहिती? तपासणी केली म्हणून कळलं. पूर्वीच्या महिलांना असेल का नसेल? 60-70 वर्षापूर्वी थायरॉइड कुठं मेला होता का? नवीनच कुठनं उगावला? तुम्ही विचार केला असाल का ह्याचा? केला का कधी? 60-70 वर्षापूर्वी थायरॉइड होता का? आणि असला तरी माहिती होतं का? आणि माहिती नसल्यामुळं अज्ञानात सुख होतं. बायका 100 वर्षे काय जास्त जगायच्या, जगत होत्या. आता आपल्याला काय झालं सांगा की? आता नुसतं आजारांच्या विचारानं आपण घाईला आलेलो आहे. आजारांच्या विचारानं माणूस दुःखी कशात आहे माहिती आहे का? तुम्हाला वाटते ना धोका धोका अमुक तमुक, कोण देतो? ज्याला आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत का नाही, तीच व्यक्ती धोका देते. हा, बायको सोडून लक्षात घ्या. प्रियशीनं तुम्हाला धोका दिला, तुमच्या सगळ्याच रेषा तिला सांगून बसला. का धोका देणार नाही? आजपर्यंत दुःख कुणी दिलंय? आपल्याच माणसाने आपल्याला दुःख दिलेलं आहे. दुःख कोण देते? जिला आपली कमजोरी समजली, ज्याला आपली कमजोरी समजली, तेच माणसं आपल्या कमजोरीचा फायदा घेतात आणि आपल्याला त्रास देतात. त्रास देणारी लोक तीच असतात ज्यांना आपली कमजोरी माहिती असते. म्हणून तुम्हाला पाया पडून सांगतो एक वाक्य लक्षात ठेवा, पाया पडून सांगतो, तुमच्याकडं जे काय दुःख आहे ते कधी कुणाला सांगू नका आणि चांगलं तुमच्याकडे आहे हे कधी कुणाला दाखवू नका. दुःख असेल सांगू नका, हे दुःख, तुमच्या दुःखाशी कुणाला काही देणं घेणं नाही, कुणालाच. तुम्ही सांगा की बघा की घरातलं दुःख सांगा मित्राला, मित्र म्हणणार असू दे रे, असू दे, गप बस मर्दा, काय करायचं, चालायचंच, असं तसं तुमच्या तोंडावर बोलणार. माघारी लगेच तुम्ही तिथनं गेला का नाही लगेच चालू, आता कर की पाप, मग पापाचच होय हे सगळं. तुम्ही चांगली गाडी घेतली, सांगा मित्राला, ए मित्रा गाडी घेतली बघ, ते म्हणणार अरे वा चांगलं केलंस, मग आता पार्टी कधी? हे तुमच्याकडे पार्टी मागणार आणि पार्टी खाऊन काय म्हणणार, 2 नंबरचा पैसा, कोणाला तर टोपी घातल्याशिवाय घेतो ही गाडी, कर्ज काढून घेतली असणार. बघा की चॅलेंज आहे माझं, 2 महिन्यात बघा ही बँकेची गाडी ओढून नेत्या का नाही, हे त्याच्या माघारी म्हणणार. आणि तिची तीच इच्छा असते की तुमची गाडी कुणीतरी बँकेनं वळून न्यावी, तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट व्हावा, काहीतरी चुकीचं व्हावं. त्यावेळेस बघा किती अगदी खुश असतोय, मुद्दामून भेटायला येते त्यावेळेस, अरे काय झालं रे गाडीचं, काय लय भारी होती यार, तूच नजर लावलीस पहिली त्याला. त्यामुळे तुमच्याकडे चांगला आहे ते कुणाला सांगू नका. मैत्रिणीला फक्त नवऱ्यानं दागिना केलेला सांगा की, काय सांगतेस असं मुंगसागत तोंड करून, चांगला आहे बाई खरंच की, आमचं हे नाही तर काय सांगायचं, तिला आपल्या हिची आठवण यायला चालू होती आणि तुमच्या त्या दागिन्यावरती जळायला लागते. तोळ्याचा दागिना गायबच होऊन जातोय, कुठेतरी मोडायला लागतोय, कुठेतरी कुठल्या तरी खर्चाला घालायला लागतोय, बघा दवाखान्याला घालायला लागतोय. हे अनुभव आहेत, तुम्ही करून बघा या गोष्टी. चांगलं सांगू नका म्हणून म्हणतोय. नवऱ्यानं घेतलं ना गप घालून मिरीव की सांगायचं काय, दिसणाऱ्याला दिसते, बघणाऱ्याला बघती, बघू द्यात तिकडे. आपण मस्त राहणे म्हणजे असं न घेता काय राहणे, चुकीचं काय घेऊ नका. दुःख सांगा मैत्रिणीला, लगेच ती सगळ्या तुमच्या बाकीच्या मैत्रिणीला सांगा, ऐकलंच काय तिची पोरगी बघ, चालूच, त्या पोरगीनं असं केलं तसं केलं, तुमच्या मुलीनं तुमच्या मुलानं काय चुकीचं वागलीत काय केलीत कुणाला सांगू नका. ती लगेच जाहिरात करते बिन पैशाची. ग्रुप असतो ना त्या महिलांचा ग्रुप, महिलांचा ग्रुप, त्यात बघा की शेवटपर्यंत एक पण बाई उठून जात नाही त्यातून, कारण तिला माहिती आहे मी जर उठून गेलो तर माझ्या माघारी ही चर्चा माझी चालणार. कारण जी पहिली उठून गेली असते तिच्यावरती चर्चा चालू असते. ती म्हणली नाही बाई त्या ग्रुपमधली, जातो बाई सासू घरात एकटीच आहे, जायला पाहिजे मला, असं म्हणली गेली का नाही, ती उठून गेली की लगेच त्या ग्रुपमध्ये सासूचं नाव नुसतं सांगते, ही मला माहित नाही, जाऊन आता तिला भाकरी करायला लावल, भांडी घासायला लावल, ही कुठली काम करते, हिची चर्चा चालू झाली की नाही, म्हणून तिसरी बाई दुसरी बाई त्यातली उठत नाही बघा. आणि हेच खरं आहे. म्हणून सांगतो की चांगलं तुमच्याकडे आहे कुणाला दाखवू नका, वाईट काय आहे तुमच्याकडे किंवा तुमचं दुःख कधी कुणाला सांगू नका. तुमच्या दुःखाशी जगात दुनियेत कुणालाही काही देणं घेणं नाही आणि ह्यामुळे आपण डिप्रेशन मध्ये जातो. महिला मंडळ तरी पाया पडून सांगतो, डिप्रेशन मध्ये जायला तुम्हाला काही कारण लागत नाही. नवरा उशिरा घरी आला तरी तुम्ही डिप्रेशन मध्ये जाताय, कुठे गेला होता, कोण आहे ते? जरा मोबाईल आणा बघू. मोबाईल मागते आणि स्वतः डिप्रेशन मध्ये जायचं, स्वतः इमोशनल व्हायचं. ह्या इमोशनल झाल्या की ह्यांच्या कविता लय भारी असतात आणि ह्यांचं वागणं लय विचित्र असतंय महिलांचं. तुम्हाला माहिती आहे का, ह्या इमोशनल झालं का नाही, नवरा बायको जरासं भांडण झालं की पहिला डीपीच गायब करते मोबाईलवरचा. निम्म्या अर्ध्या गावाला कळतंय की ह्यांच्यात कार्यक्रम सुरू झालाय. पण तेवढ्या उगं बसावं का नाही, स्टेटस लावते, हार्ट ब्रेक, हृदय तुटलं. तेवढ्यावर तरी गप बसावं का नाही? ज्यांना कळालं नाही त्यांना ही काय करते, कवितेतून सांगते. कपाळ माझं कुंकू तुझं, गळा माझा डोरलं तुझं, हात माझा बांगड्या तुझ्या, पाय माझं पैंजण तुझं, बोट माझी जोडवी तुझी, सगळंच तुझं आहे, मग माझं कुठं काय? मग नवरा काय गावाचा आहे, तुझाच आहे ना? बरोबर आहे, नवरा तुझाच आहे. आम्ही म्हणतो का किस्सा माझा पगार तुझा, महिनाभर राबतोय ना, आम्ही करतोय ना हवाले तुमच्या, बरोबर आहे ना? बघा, विनंती करतो, आयुष्य सुंदर आहे, सुंदर जगण्यासाठी माता भगिनींना पाया पडून एक गोष्ट सांगतो, पाया पडून परमेश्वरानं तुम्हाला ज्या विटा दिलेल्या आहेत ना, त्या विटाने तुम्ही घर बांधा, तुमचा संसार, तुमचं घरकुल उभा करा, तुमचा संसार उभा करा. त्या विटाने तुम्ही दोघांच्या मध्ये भिंत बांधू नका, नवरा बायकोंच्या मध्ये भिंत नका बांधू, तुम्ही संसार सुखाचा करा. आणि जो संसार ज्याला कळते ना, ह्या विटा परमेश्वराने दिलेल्या आहेत, त्या कशासाठी दिल्या ते ज्यांना समजते ना, ते बघा संसार चांगला करतात, ते शेवटपर्यंत चांगले राहतात, निरोगी राहतात. नाहीतर ज्या घरात सारखं भांडण आहे, कलह आहे ना, त्या घरात सारखे आजारी कोण ना कोणतरी असतात. तर चला आपण पुढे जाऊया. पुढे जात असताना तुम्हाला पुढे यायचं आहे ना?